नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतीतून आपल्याला लाखोंची कमाई कशी करता येईल हे आज आपण बघणार आहे. माहिती आवडल्यास आपला चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही कथा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी व्यंकनाथ यांची. तर यांनी काय केलेलं आहे, तर दलदलमय जमिनीवरती जांभळाची लागवड करून तिसऱ्या वर्षी अडीच लाख तर चौथ्या वर्षी पाच लाखाची उत्पादन घेतलेले आहे. जांभळाचा प्रकार आहे बहाडोली जांभळाचा हा प्रकार आहे. तर कृषी मंडल अधिकारी शीतल आरू, विजय केदारे, कृषी सहाय्यक केशव अनारसे, कृषी तज्ज्ञ राहुल देवखिळे यांनी जांभूळ बागेला भेट दिलेली आहे. कष्टातून ही बाग फुलवलेली आहे आणि त्याचं सर्वत्र कौतुकही होत आहे. दत्तात्रय कुंदाडे यांना वडिलोपार्जित सहा एकर जमीन असून दोन भाऊ हा शेतीवरती उदरनिर्वाह करतात आणि त्याचा त्यांना खूप फायदा झालेला आहे. ओढ्याजवळ असलेल्या या शेतीत पावसाचे पाणी साचले जायचे आणि त्यामुळे इतर पीक घेणे मुश्किल होत असे. त्यामुळे या एकाच पिकावर समाधान समाधान मानावे लागत. अशा परिस्थितीत त्यांनी श्रीगोंदा येथील संतोष कोथिंबरे यांच्या बहाडोली जातीची जांभळाची रोपे दोन हजार एकवीसमध्ये घेतलेली होती आणि या बागेत शेणखत व रासायनिक खतांचा योग्य प्रमाणात मात्रा दिली आणि पाण्याचे आणि मशागतीचे नियोजन केले आणि त्याचमुळे त्यांना त्याचा फायदा झालेला आहे. दलदल दलदलमय शेती असतानाही केवळ इच्छाशक्ती आणि मेहनतीच्या बळावर दत्तात्रय कुंदाडे यांनी जांभूळ बागेची शे शेती यशस्वी करून दाखवलेली आहे. परिसरात साऱ्यांच्याच नजरा आता जांभूळ शेतीकडे वळल्या आहेत. जांभूळ हे निचरा असलेल्या जमिनीवर द्यावयाचे पीक आहे, परंतु दत्तात्रय कुंदाडे यांनी दलदलमय शेतीत जांभूळ बागेची लागवड करून ती यशस्वी करूनही दाखवलेली आहे. शेतीत नुकसान होत असल्याने शेती करण्याचे धाडस होत नव्हते, परंतु केशव अनारसे आणि राहुल देवखिळे यांचे मार्गदर्शन लाभले आणि जांभूळ शेती यशस्वी झाली.